पुणे शहराचा महापौर हा पुणे शहरासाठी काम करत असतो, परंतु ह्या लेवलला आणण्यासाठी म्हणजे हे पद मला जे मिळालंय त्यासाठी सिंहगड रोड वासियांचा म्हणजे मोलाचा हात आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने महापौर पदाकरता शीतल सावंत यांचा अर्ज भरलेला आहे आणि उपमहापौर पदाकरिता दत्तात्रय रंगनाथ भैरट यांचा अर्ज भरलेला आहे.
आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, आमच्या लाडक्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, चंद्रकांत दादा पाटील, आमचे आमदार भीमराव अण्णा तापकीर, आमचे नेते गणेश बिडकर, आमचे शहराध्यक्ष धीरजजी घाटे, राजेशजी पांडे, आमचे सगळेच भारतीय जनता पार्टीचे जे मोठे नेते आहेत, सगळ्यांनी विश्वास दाखवला माझ्यावरती आणि ही खूप मोठी संधी मला दिली आहे काम करण्यासाठी. महापौर पद म्हणजे फक्त सत्ता मिळवणं असं नाहीये, तर ही काम करण्याची संधी आहे, ही सेवा करण्याची संधी आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न नक्की करीन. खरं तर या सगळ्या आनंदामध्ये मला आपले दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची खूप उणीव जाणवतीये. माझी फार मनापासून इच्छा होती की त्यांची कामाची शिस्त, त्यांची सिस्टीम, त्यांच्यासोबत मला काम करायचं होतं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला काम करायचं होतं, पण ते शक्य झालं नाही. त्याबद्दल मला अत्यंत दुःख आहे. पण मला ही संधी दिली, माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची निष्ठा आहे ती पणाला लागली. हे सगळं काम करत असताना मला लोकसहभाग आणि सगळ्यांचं मार्गदर्शन हवं आहे. सिस्टीम पण चालवण्यासाठी आपल्याला गव्हर्नन्स हवं आहे, स्मार्ट गव्हर्नन्स, या सगळ्याची सांगड घालून मी काम करण्याचा प्रयत्न करणार. आणि या सगळ्यामध्ये मला जेन झीची ज्या काही सूचना असतात आणि त्यांची जी कार्यपद्धती त्यांनी आता डेव्हलप केली आहे त्या सगळ्यांना मी सोबत घेऊन काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे आणि संपूर्ण जगात जे काही पुणे शहराची प्रतिमा आहे त्याला साजेसा विकास करण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.
तुमच्या तुमच्या मित्रपक्षांनी पण तुमच्या विरोधात आता फॉर्म भरलेला आहे. खरं तर बिनविरोध करण्याचा प्रयत्न होतो.
ती एक निवडणुकीची फॉर्मॅलिटी आहे, ती करावी लागते, त्यामुळे ते करतीलच.
वर्षा तापकीर जे रेसमध्ये होते, वर्षा तापकीर जे रेसमध्ये होते महापौर पदाचे, ते दिसत नाही, ते नाराज आहेत का?
नाही नाही, त्या माझ्या सोबतच आहेत, त्या सोबत आहेत. ह्या आमचं सगळ्यांचा टीम वर्क आहे, त्या नक्कीच माझ्या कायम सोबत राहतील. याचं श्रेय भारतीय जनता पार्टीचे जे सर्व जुने कार्यकर्ते आहेत, जे सर्व जुने नेते आहेत, आमच्यासाठी वडीलधारी आहेत, त्यांना मी या सगळ्याचं श्रेय देईल. कारण आज भारतीय जनता पार्टीचा एवढा मोठा पक्ष झाला, आज एवढा मोठा अधिकार जो भाजपला मिळतोय, हे सगळं त्यांच्या कामामुळे आज आम्ही इथपर्यंत पोहोचलो. पुणे शहराचा महापौर हा पुणे शहरासाठी काम करत असतो, परंतु ह्या लेवलला आणण्यासाठी म्हणजे हे पद मला जे मिळालंय त्यासाठी सिंहगड रोड वासियांचा म्हणजे मोलाचा हात आहे.
सर्वांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम माझ्यासारख्या आंबेडकरी चळवळीतील आंदोलनामध्ये काम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज उपमहापौर पदाची संधी आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब, आदरणीय या शहराचे अध्यक्ष घाटे साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा आहेत, माधुरीताई आहेत, चंद्र भाजपाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आहे, आमच्या रिपाईचे अध्यक्ष सोनवणे साहेब आहेत, या ठिकाणी आदरणीय बिडकर साहेब आहे, भीमाले साहेब आहे आणि भाजप रिपाईच्या सगळ्या कार्यकर्त्याचं मी मनापासून अभिनंदन करेन की भाजपमध्ये रि कार्यकर्त्याला संधी मिळते. आणि मला एक आनंद आहे की माझी पत्नी उपमहापौर आणि आता त्यांच्या जागी मी उपमहापौर, हे एक ऐतिहासिक क्षण या ठिकाणी पुण्या महापालिकेमध्ये माझ्यामुळं होणार आहे आणि मला त्याचा खूप आनंद आहे की माझ्या पत्नीनी माझ्या पत्नीला देखील संधी भाजपने दिली होती आणि आज मला संधी दिली. हा एक महाराष्ट्रामध्ये एक वेगळा संदेश आहे की भाजप बहुजन समाजातील, आंबेडकरी समाजातील कार्यकर्त्याला न्याय देतो, असा एक थेट संदेश आदरणीय फडणवीस साहेबांनी दिला. त्याबद्दल मी पुन्हा त्यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि पुणे महापालिकेमध्ये उपमहापौर म्हणून आणि ताई आता महापौर आहेत, अत्यंत साध्या घरातून आलेले आम्ही दोघंजण आहोत आणि कुठलेही राजकीय वारसा आम्हाला नाही आहे. त्यामुळं जी संधी भाजप रिपाईन दिले त्याबद्दल त्यांचं अभिनंदन, त्यांचं कौतुक, त्यांचं स्वागत. आणि मी मनापासून या शहरातल्या तमाम शहराच्या नागरिकांच्या विकासाबद्दल नक्की मनापासून काम करेन असं या ठिकाणी मनापासून सांगतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने महापौर पदाकरता शीतल सावंत यांचा अर्ज भरलेला आहे आणि उपमहापौर पदाकरिता दत्तात्रय रंगनाथ भैरट यांचा अर्ज भरलेला आहे.
पण तुम्ही राज्यात एकत्र आहात पण आणि एवढ्या मोठ्या महानगरपालिकेत तुम्ही भरलेला आहे.
ह्याबाबतच्या चर्चा वरिष्ठांशी अजून व्हायच्यात सगळ्या. फॉर्म आम्ही तूर्त भरून ठेवलेला आहे. वरिष्ठांशी चर्चा झाल्यानंतर ह्याबाबतचे पुढील निर्णय घेण्यात येतील, परंतु आता फॉर्म भरणं जरुरीच होतं. आम्हाला या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह वर्क करण्याकरता जनतेने पाठवलेलं आहे. जे काय आम्हाला मॅन्डेट दिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही कन्स्ट्रक्टिव्ह वर्कला आम्ही मदत करू. ज्या ठिकाणी चुकीच्या काही गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही निश्चित विरोध करणार आहोत.
मग आता अर्ज भरण्यासाठी स्थानिक लेवलला हा निर्णय घेण्यात आलेला आहे का?
स्थानिक लेवललाच हा निर्णय घेण्यात आलेला आहे,
पक्षाकडून अशी कुठली सूचना आलेली नाही का?
अद्याप आलेली नाही आहे.
जिथे अ, पिंपरी चिंचवडला अ, राष्ट्रवादी काँग्रेसने अ, प- उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला, पुण्यात देखील तसा निर्णय होऊ शकतो असं वाटतं?
आता ह्याबाबत काय मला सांगता येणार नाही पिंपरी चिंचवडमध्ये काय घडलेलं आहे याबाबतचं, परंतु पुन्हा एकदा वरिष्ठांशी याबाबत चर्चा केली जाईल आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढील निर्णय घेण्यात येईल.
सर, आता शहराध्यक्ष
कधी केला आहे तो?
आत्ताच केलाय.
त्यांनी काय केलं आहे? राष्ट्रवादीला मत
म्हणजे भाजपला
हे पहा, ते त्यांचं त्यांनी मत मांडलं, त्यांच्याकडे अशी मतं मांडण्याव्यतिरिक्त दुसरं काही आता त्यांच्याकडे उरलेलं पण नाही आहे. आम्हाला कन्स्ट्रक्टिव्हली काम करायचं आहे आणि त्याबाबत आम्ही आमची भूमिका ज्या ठिकाणी कन्स्ट्रक्टिव्ह वर्क असेल त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पुणेकर जनतेच्या हिताच्या निर्णयाकरता कटिबद्ध आहे. आणि ज्या ठिकाणी आम्हाला असं जाणवेल की ह्या ठिकाणी पुणेकरांचं अहित होतं आहे, त्या ठिकाणी काहीतरी चुकीचं काम होतं आहे, त्या ठिकाणी आम्ही निश्चितच विरोधी विरोध करण्याचं आम्ही काम करणार आहोत.
सर सर भाजपचे शहराध्यक्ष आता म्हणाले की न- उमेदवार मतदान ज्या दिवशी आहे तोपर्यंत काहीतरी चमत्कार होऊ शकतो. काय नेमकी तुम्ही लढव लढवण्यावरती निवडणूक ठाम आहात?
नाही, याबाबतचा निर्णय आता तर आम्ही स्थानिक पातळीवरती घेतलेला फॉर्म भरून ठेवण्याचा. वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेण्यात
समजा वरिष्ठांनी अ, माघार घ्यायला लावले फॉर्म तर तुम्ही बीजेपीला
आता आता जर तर जर तर जर तर वरती आता बोलता येणार नाही.
तर तुम्ही फॉर्म भरण्या
आपण सकाळपर्यंत उमेदवार देणार होतो असं आपली आपली चर्चा चालली होती. अचानक असं काय घडलं की आपण उमेदवार दिला?
ना, अशी काही चर्चा नव्हती, अशी काही चर्चा नव्हती.
भाजपचे लोक आपल्याकडे आलते का?
आम्ही एकत्रित बसून सगळे निर्णय घेणार होतो. त्याप्रमाणे आता बारा वाजता सुनील टिंगरे साहेब आले, त्या ठिकाणी सुभाष जगताप आले, चेतन तुपे साहेब आले, आमची चर्चा झाली आणि त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
साहेब, आपण फॉर्म भरताना वरिष्ठांना म्हणजे आता जे नेते आहेत त्यांना काही कल्पना दिली आहे का, भरायचं आहे नाही भरायचं आहे?
आणि आता असा प्रसंग असा बाका आहे की त्या ठिकाणी आम्हाला त्यांच्याशी संपर्कसुद्धा साधताना आम्हालाच योग्य वाटत नाही आहे. आता वेळ आहे, निवडणूक नऊ तारखेला आहे, त्या मधल्या कालावधीमध्ये तो संपर्क साधून त्याबाबतचा पुढील निर्णय आम्हाला घेता येईल.
मग वरिष्ठांनी जर सांगितलं माघार घ्या तर?
आता वरिष्ठांच्या सूचनांचं पालन केलं जाईल.
अच्छा, ताई.